हे दिसतंय का रे? नाही ना? आता तिनं पण काय करणार आहे, आता हिनं नावं ओळखणार आहे बरं का.
हॅलो.
आणि प्रत्येक या चिठ्ठीवरची नावं तिनं बरोबर आहे का नाही ते मी बरोबर पाहून तुम्हाला त्याच्यामध्ये कळणार आहे की आता ज्यांनी जे लिहिलंय ते उभा टाकायचं आहे. या ठिकाणी काय करू आपण, प्रथम सरकार तुम्ही थोडं मागं सरका सरका सर सरक संगमेश्वर सरक, मला पुढे या इकडे बाजूला, हे इकडं इकडल्या साईडला हो. आता पहा, हिनं प्रत्येक चिठ्ठी कोणी काय लिहिलंय ते ओळखणार आहे. चिठ्ठी तिनं आता माझ्या हातात आहे ना सामान. हा, काय आहे त्या चिठ्ठीमध्ये सांग बरं पहिल्यांदा. आता तिनं जादू टाकल ना, जादू टाकणार आहे, मग त्याच्यानंतर येणार आहे. हा,
आकडम बकडम इकडम तिकडम छू भारत.
भारत आहे का? भारत कोणी लिहिले बरं? भारत कोणी लिहिले का? तुम्हीच लिहिलं का? बरं, करेक्ट आहे. काय निघालं बघा पहिल्या चिठ्ठीमध्ये, भारत. चला आता दुसरी चिठ्ठी घे. आता या चिठ्ठीमध्ये काय आहे तिने सांगणार आहे.
आकडम बकडम इकडम तिकडम छू कार्तिक.
कार्तिक कोणी लिहिलंय बरं? काय लिहिलंयस तू? म्हणजे बरोबर ओळखली आहे का नाही? बरोबर कार्तिक आहे का ते तर माहिती. परत तुम्हाला मी परत चिठ्ठ्या दाखवतोय बरं का, ते बरोबर लिहिलेलं आहे का नाही ते. हा, हे कार्तिक बरोबर निघालं. काय निघालं? कार्तिक. आता तिसरी चिठ्ठी बघा बरोबर. मंत्र टाक त्याच्यावर. हा, जादू टाक.
आकडम बकडम इकडम तिकडम छू निलंगा.
निलंगा कोणी लिहिलंय? काय लिहिलेस तू? हा, निलंगाच आहे का बरोबर? हा, निलंगाच आहे. आता पुढची चिठ्ठी काय लिहिलीस? निलंगा. चला घे. हा, जादूगार.
आकडम बकडम इकडम तिकडम छू लातूर.
लातूर कोणी लिहिलंय? उभा टाकायचं पटकन. काय लिहिलीस तू? लातूर. करेक्ट, लातूर लिहिली तिनं. पुढची चिठ्ठी घे.
आकडम बकडम इकडम तिकडम छू उस्तुरी.
उस्तुरी कोणी लिहिलंय? ते का मॅडम लिहिल्यात बघा बरं, आहे का करेक्ट निघालं का नाही बघा बरं. उस्तुरी निघालं. हा, जादू.
आकडम बकडम इकडम तिकडम छू समीक्षा.
समीक्षा कोणी लिहिलंय? काय लिहिलंय तू? पाहतो की समीक्षा लिहिलंय काय? समीक्षा दाखवतो तुम्हाला मी. समीक्षा लिहिलंय काय तुम्हाला मी दाखवतो पुन्हा. आता प्रत्येकाला देतोय मी. समीक्षा लिहिलेलं आहे, बरोबर आहे. चला, पुढचं घे.
आकडम बकडम इकडम तिकडम छू लातूर.
परत लातूर. लातूर कोणी लिहिले? डबल झालं बघा. चौका का का असं चिपे रुस्तम निघले बघा. लातूर, लातूर लिहिलं का? परत तुम्हाला दाखवतो मी चिठ्ठ्या प्रत्येक लेकराला. करेक्ट आहे, लातूरच लिहिलेलं आहे. आहे की नाही? लातूर आहे की नाही? लातूर. हा, दुसरी घे.
आकडम बकडम इकडम तिकडम छू हासुरी बू.
हसुरी बू कोणी लिहिलंय? हो का? नका सरने लिहिले. वाजवा टाळ्या. काय लिहिलंय? हसुरी बू म्हणजे मूळ गाव झालं बघा त्याने. करेक्ट, हसुरी बूच लिहिले त्याने, आहे की नाही? चला, आता पुढचं. ए, बोलू नका. हा, जादू बघा.
आकडम बकडम इकडम तिकडम छू सोलापूर.
सोलापूर कोणी लिहिलंय रे? हो का, हो का? दीपक सरने लिहिले सोलापूर. म्हणून सोलापूरच आहे का? हा, सोलापूरच आहे. सांग आता बघ.
आकडम बकडम इकडम तिकडम छू हाडोळी.
हाडोळी कोणी लिहिलंय? हाडोळी. हा, बागवान सर आहे का? काय लिहिलं त्याने? माझं हाडोळी पुन्हा म्हणाली. हाडोळी माझं पुन्हा असं आहे का? चला, परत एकदा इथं जादू छान वाटली. जोरदार टाळ्या बरं तिच्या नावानं.